हॅलो.
हॅलो. ते ते स्वामी समर्थ ताई.
बोला ना ताई. श्री स्वामी समर्थ बोला ताई.
कशा आहेत? बरे आहेत का?
एकदम मस्त. हो, तुम्ही कशा आहे ताई?
<chuckles> हो हो बरे आहे. मी तुम्हाला कॉल केला होता पण बिझी लागत होता ना, म्हटलं आता चालू असेल.
हं. हो, मिस्ड कॉल पाहिलं मी.
हा
मला जसा वेळ मिळेल तसं बघून घेते आधी. <chuckles>
हा, मग मी बघितलंच नाही ना पटकन, नंतर बघितलं तर म्हटलं हाय, मग तुमचा चालू होता ना आता लावला तर.
हां. हो, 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 हो.
अ, त- अनुभव शेअर करायचा होता ना, आता बरेच दिवस झाला नव्हता.
हं.
<chuckles> हा हा ताई, अनुभव म्हणजे आमच्या नंदुबाईंना ना अं, पंचवीस वर्ष झालं मुलबाळ नव्हतं.
अच्छा, अच्छा. हां. काय अनुभव आला ताई? ओह!
आणि मग आता त्या स्वामी सेवेत येऊन ते दोन वर्ष झाले असतील.
हां, हां, हां.
अ, मग त्यांना आता म्हणजे प्रेग्नन्सी राहिला, आता चौथा महिना आहे.
बापरे!
<chuckles> हो, म्हणजे त्यांचं कुलदैवत, हा त्यांचं कुलदैवत ते म्हणजे खरसुंडीचं ते सिद्धनाथ आहेत.
एवढ्या वर्षांनी खुशखबर.
मग त्यांच्या त्यांचं पण त्या करत होत्या आणि पहिलं महादेवाचं पण करत होत्या, पण आता ह्या दोन तीन वर्षात माझ्यामुळं म्हणजे मी करायचे ना ते, हा त्याच्यामध्ये आले, त्यांच्याच गावामध्ये मठ होता ना.
हां. <unintelligible> <unintelligible> अरे वाह!
मग त्या हा मग त्याच मठामध्ये मी नाही का तुम्हाला मागचा अनुभव शेअर केला तेव्हा म्हंटलं बघा.
हां.
हा, त्याच्यात त्यांनी आम्हाला नेलं अर्ध्यापर्यंत, मिस्टरांनी आम्हाला माघारी आणलं नाही का.
हो, हो, हो.
हा हो आणि हा मग आम्ही नंतर गेलो नाही का, साखर नारळ त्यांनाच घ्यायला लावला आणि तिथं मग आरती शेवटची आरती घावली, कनकधारा स्तोत्र.
बरोबर. आलं, आलं, आलं लक्षात. हां. हो, हो.
हा मग तेच त्यांना पंचवीस वर्ष झालं नव्हतं, मग कोणते पण देवाचं म्हणून आता त्या गुरुवारी गेल्या होत्या ना, तर त्यांच्या म्हणजे राहायच्या अगोदर अ, वटीमध्ये असं नारळ म्हणजे असं पडला.
बरोबर. हं. हां. हो, हो.
हम्म. आणि त्याच्यानंतर त्यांच हा आणि गणेश चतुर्थी होती ना आता, तर त्या गणेश चतुर्थीच्या दिवशी म्हणजे गणपती बाप्पांचं आगमन आमच्यात एंट्री झाली आणि लगेच त्यांचा फोन आला की अ, असं असं झालं आणि पॉझिटिव्ह आहे.
बापरे! हं.
आणि मग म्हणजे खरंच म्हणजे <chuckles> हा, स्वामींना पण लगेच हे आणि गणपती बाप्पांचं पण हे म्हणजे.
बाप <chuckles> हो ना. किती छान हो ताई.
हो, म्हणजे पंचवीस वर्ष बघा ना लग्नाला.
खूप छान.
<chuckles>
आणि मग तुम्ही अ, सेवेत कधी आलेल्या?
मी तीन वर्ष झालं, दोन अडीच वर्ष झाले हा.
अच्छा, अच्छा. हं. हां.
आणि मग अक्कलकोटला पण तुम्ही नाही का, मी म्हटलं तुमच्या ताई तुमच्या तोंडून ऐकायचं होतं. मी अक्कलकोटला <chuckles> दोन तीन वेळा राहिलं ना, मग नाही का गेल जाऊन आलो म्हणून परत केला, परत ते चपाती, हा चपातीवरती पण नाही का ती फोटो हे झालेला स्वामींचा, मी तुम्हाला पाठव तो अनुभव शेअर केला.
<chuckles> हां. बरं. नाही, नाही. खूप छान, खूप छान ताई. हं. हो, हो, हो. पाठवलं ना मला?
हा पाठवला, तुम्ही अनुभव पण हे केला की आला की माझा अनुभव तो.
हां, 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 हां. हं.
आणि दुसरी म्हणजे आता लक्ष्मीपूजन होतं ना, मग दिवाळीत आपण पहिल्या आंघोळीच्या वेळेस उटणं वगैरे लावतो ना.
हां. हो, हो, हो.
<chuckles> मग म्हटलं आता स्वामींची पटकन देवपूजा तर आमच्या सासूबाईंनी केली होती.
हां.
आणि मी म्हटलं आता स्वामी तुम्हाला उटणंच लावायचं राहिलं एवढ्या गडबडीत.
<chuckles>
<chuckles> आणि मी तुम्हाला डबल आज आंघोळ घालते. <chuckles> मग परत हा मग परत अजून उटणं वगैरे लावलं आणि मग ती सगळं केलं.
<chuckles> हं.
आणि मग लक्ष्मीपूजन होताना त्यावेळेस मी म्हटलं कलशावर असं तो हे होतं ना, काय फुल जास्वंदीचा आपण ठेवतो ना कलश, हा त्याच्यावर.
हं. हं. हो, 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 हो.
आणि मग म्हटलं काय माहिती आता कशी तरी पटकन केली लक्ष्मीपूजन तर केले व्यवस्थित म्हटलं, पण स्वामी तुमच्यापर्यंत पोहोचतंय का नाही काय माहिती.
हो.
आणि ते फुल आहे ना म्हणजे पूजा झाली दोन एक अर्धा तास तसंच वरती होतं आणि नंतर ते फुल दोन पायऱ्या चढून खाली पडलं.
बरोबर. हो.
म्हटलं हा हा हो म्हटलं तुम्ही प्रचिती देचाल.
काय? बापरे!
हो म्हटलं स्वामी तुम्ही प्रचिती आता मला खूप दिवस <laughs> हो आणि म्हटलं तुम्ही खूप दिवस आता मला म्हटलं चपाती झाली तर माझी सेवा पण कमी पडते ना.
ज्याला कळलंय ते महत्वाचं आहे. खरं आहे. किती
म्हणजे मी काय करते प्रत्येक गुरुवारी स्वामी चरित्र सारामृत पूर्ण होतच माझं आणि मध्ये आधी पण असं वेळ असला तर होतच.
हां. हं.
असं काय नाही की हा.
ओह!
आणि ह्या वेळेस कसं आता म्हणजे रानातली कामं चाललीत ना <laughs> त्याच्यामुळे नाहीच म्हणजे हे करायला भेटला.
हो, हो, हो.
तर म्हटलं असू द्या नामस्मरण तर आहे ना.
खरं आहे.
आणि आता पण जाताना मी आता गावी गेलेले माहेरी आणि भाऊबीजच नाही येताना मग आता दोन तीन दिवस झाले तिथं आमच्या माहेरी नाहीत ना करत, म्हणजे मूर्ती पण नाही आणि काय तसं काय नाही.
हां. हं.
मग आपलं नामस्मरण तेवढं आणि काय तारक मंत्र हे असं बोलायचं.
<chuckles> बरोबर.
आणि आरती बिरती रोज सकाळ संध्याकाळ असते, त्यामुळे त्या टायमिंगला मी मनातल्या मनात तर म्हणतच असते.
हं. हो.
आणि येताना मग सकाळी सहा वाजता गाडी होती, येताना म्हटलं म्हणजे त्या त्या ठिकाणी मला मूर्ती तरी नाही तर घेऊ नकोस तुझ्या पाठीशी असं सगळं दिसायचं.
हां, हां.
तर मी म्हटलं आता आरती बिरती झाली आणि म्हटलं आता स्वामी तुम्ही पुढे जर असता तर मूर्ती आठवली आणि म्हटलं तुम्ही जर पुढं असता तर पाया तर पडचाल असं.
हं.
आणि एकदम <laughs> म्हणजे असं डोळं झाकलं आणि उघडलं ना तर एकदम पोस्टरवर एकदम स्मितहास्य करतात ना हा, तसं स्वामी आणि श्री स्वामी समोर झालेलं.
<laughs> <unintelligible> हं, हं.
म्हटलं झालं डोळं उघडले उघडले समोरच ते.
बापरे! <chuckles> किती छान ना ताई, किती छान.
<laughs> हो म्हटलं आता ते. हो आणि दसऱ्याच्या वेळेस पण आहे ना मी घटस्थापना केली ना त्यावेळेस पण अ, सकाळी म्हणजे आम्ही आपण दोन वाजता घटस्थापना केली तर ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत ना त्याच्यावरती आपण अ, घटावरती फुल ठेवलेलं ना मी जास्वंदीचं, तर ते तसंच होतं.
हं. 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 हां, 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 हां.
आणि मी म्हंटल की आईला म्हटलं आई आता मी केले मा पाठीमागच्या वेळेस तर माझ्या मिस्टरांचा ऍक्सिडेंट होता म्हटलं, तरी पण मी तू म्हणजे ज्या वेळेस तुमची घटस्थापना झाली त्यावेळेस त्यांनी डोळा उघडला ना.
होय, इतके दिवस?
हा मग म्हटलं आता ह्या हो म्हणजे पाठीमागच्या वेळेचा अनुभव होतो.
हां, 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 हां. तो तो तेव्हाचा.
हा पाठीमागच्या घटाच्या वेळेस की नाही ते माझ्या मिस्टर नाही का ऍक्सिडेंट झाला.
हां. बरोबर. हो, हो, हो. आलं लक्षात.
हा मग त्यावेळेस त्यांनी डोळा उघडला नव्हता ना, मग मी म्हटलं की घट स्थापना के करू का नको करू का नको केली.
हं.
नंतर म्हटलं की तुम्ही म्हणजे घटस्थापना करतो तुम्ही अं, डोळा उघडू द्या.
हं.
मग ते एक डोळा उघडला असा.
हां, हां, हां.
आणि आता मग एक वर्ष झालं ना त्याला.
अरे हां. हं, हं.
हा मग मी आता पूजा करत असताना म्हटलं एक वर्ष झालं पाठीमागच्या वेळेस अं, म्हणजे मी एकतर जीवदानाचं म्हणजे मागितल्यासारखं तुमच्याकडे होतं म्हटलं. आणि आता ह्या वेळेस म्हटलं सहकुशीनं.
<chuckles>
हा आणि म्हटलं काय नाही आता प- म्हणजे अं, तुम्ही काहीतरी ह्या आठ दिवसात मला काहीतरी म्हटलं प्रचिती द्या, माझी सेवा तर पोचते का नाही.
हां. अरे बापरे!
हो आणि सकाळी दुपारी ठेवलेलं ते फुल संध्याकाळी आठ वाजता मी असंच एकदम सगळं काम करून असंच बसले ना एकदम टक लावून असं बघत, तर ते आठ वाजता पडलं.
होईल, होईल. हं. हां. हो.
<laughs>
किती सुंदर, किती
पण तो कसा म्हंटला मी ह्याचा अनुभव असेल ना म्हणजे अ, दसऱ्याच्या वेळेस म्हटलं पडलं असेल, पण असं नाही इतकं इतक्या तास थांबल किंवा चुकून जातं का नाही.
<chuckles> किती छान ना.
मी तुम्हाला त्याचं लक्ष्मीपूजन आहे का नाही त्याचं मी फोटो पाठवते.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
पहिला पहिल्या फोटोत तुम्हाला फुल ठेवलेलं असं दिसल आणि नंतर आहे का नाही नंतरच्या फोटोत बघा खाली एकदम किती पडले, दोन पायऱ्या सोडून खाली पडले.
हं. बापरे!
मस्त, मस्त.
हो. आणि बाकीच्या ताईंचा एवढा छान म्हणजे अनुभव ऐकून ऐकून म्हटलं जाऊ दे आता त्यांचा छान छान रजनीताई सातारा सातारच्या ताई त्यांचा किती छान आहे अनुभव. पण मला हे सगळ्यात अगोदर हा अनुभव शेअर करायचा होता म्हणजे नंद्याताईंचा.
हो, आता फारच <chuckles>
<laughs> कारण की त्या जायला लागल्या म्हणजे जास्त काय नाही पण तारक मंत्र ही त्या करायच्या ना.
हं, हं. हो, हो.
सगळं म्हणजे गाणी बिणी सगळं त्याच्या त्यांच्या तोंडपाठ असायच्या.
हो, खरं आहे. हो.
आणि म्हणजे सगळ्या देवांचाच अवतार स्वामी आहेत ना, त्याच्यामुळं म्हटलं की कोणी काय का म्हणा म्हटलं त्या तर म्हणले की तुझ्यामुळं.
हां, अगदी. नाही, काही असू देत, काही असू देत.
हा नाही पण त्या मला म्हणले की मी त्या मंदिरात म्हणजे ज्या मठात जसं स्वामींच्या जायला लागलो ना तसं म्हणजे लय ही व्हायला लागलो.
हो, हो, बरोबर आहे.
तर म्हटलं असू द्या कोणते का असं म्हटलं मी हो ते चालतंय.
मी शेअर करते. हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो ते स्वामी समर्थ.